सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
कोपरगावची जनता मरून जायला बसली पाणी बोरिंगचा प्यावा हाडकं दुखू राहिलं.
कोपरगावची जनता मरून जायला बसली या पाण्याने, हे उद्गार आहेत शहरातील सामान्य नागरिकांचे. कारण कोपरगाव शहरात आज सकाळी धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. त्याचं झालं असं की कोपरगाव शहरातील संत तुकाराम कॉम्प्लेक्सजवळ पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनच्या वॉल्ववर लिकेज झाल्यानं या ठिकाणी पाण्याची मोठी गळती होऊन हजारो लिटर पाणी वाया जात होते. ही माहिती सुज्ञ नागरिकांनी पालिका प्रशासनास दिल्याने त्यांनी आज सकाळी या ठिकाणी येऊन लिकेज काढण्याचं काम सुरू केलं असता त्यांनी वॉलच्या चेंबरवरील झाकण काढले आणि त्या ठिकाणी असलेल्या सर्वांचे डोळे विस्फारले, कारण त्या चेंबरमध्ये गटार मिश्रित पाण्याचा मोठा गाळ साचलेला होता. हे पाहून नागरिकांच्या अंतर्मनातून शब्द पुटपुटले की या पाण्याने कोपरगावची जनता मरून जाईल, कारण पाणी गेल्यावर हेच गटार मिश्रित घाण पाणी वॉल्वमधून पाईपलाईनमध्ये गेल्यावर हेच गढूळ पाणी नळाद्वारे नागरिकांच्या घरात पिण्यासाठी वापरले जाते. ही परिस्थिती एका वॉल्वजवळील दिसत असली तरी कोपरगाव शहरातील अनेक वॉल्वजवळ अशी परिस्थिती आहे. अनेक वेळा नागरिकांनी सोशल मीडियावर त्याचे फोटो व्हायरल करून दाखवून दिले आहे. मात्र nagarpalika प्रशासन या गोष्टीकडे कानाडोळा करत असल्याचं यातून दिसून येत आहे. आधीच तळ्यातील गाळ मिश्रित पाणी, त्यात लिकेज झालेल्या वॉल्वचे गटार मिश्रित पाणी या पाईपलाईनमध्ये जाऊन नागरिकांच्या आरोग्याशी nagarpalika प्रशासन खेळत आहे. शहरातील सर्व वॉल्व चेंबरची ज्या ठिकाणी लिकेज काढलेले राहते त्या ठिकाणची किमान महिन्यातून एकदा स्वच्छता करणं गरजेचं असताना देखील ती केली जात नसल्यानं अशा प्रकारे तिथे गटारीसारखा गाळ तयार होत आहे. आधीच अस्वच्छ पाणी पुरवठा करणारी nagarpalika शहरातील सर्व चेंबर महिन्यातून एकदा साफ करून पाईपलाईनमध्ये जाणाऱ्या घाण पाण्याला अटकाव करणार का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. नाहीतर नागरिकांनी पुटपुटल्याप्रमाणे कोपरगावची जनता मरून जायला बसली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तसेच पाणी टंचाई असल्यामुळे कोपरगाव शहराला दहा दिवसाआड पाणी पुरवठा होत असताना देखील शहरातील संत तुकाराम कॉम्प्लेक्स तसेच समता बँकजवळ मोठमोठे लिकेज होऊन हजारो लाखो लिटर पाणी वाया जात असून पाईपलाईन वेळच्या वेळी सुस्थितीत ठेवणेही गरजेचे बनले आहे.
कोपरगावची जनता मरून जायला बसली पाणी बोरिंगचा प्यावा.
हाडकं दुखू राहिलं.
कोपरगाव शहराला गेल्या दहा ते बारा दिवसांनी कोपरगाव शहराला पाणी येतं आहे. असं बऱ्याच दिवसापासून हे चालू आहे. त्याच्यात ह्या अशा प्रकारच्या ह्या मेन लाईनला हा जो वाल आहे काल रात्रीपासून लिकेज झालेला होता. तर अनेक नागरिकांचे फोन आले मला का त्यांनी सांगितलं असा असा प्रकार आहे. मग मी नगरपालिकेला फोन करून कळवलं. मग नगरपालिकेने आज सकाळी त्यांचे माणसं पाठवले. तोपर्यंत हे ला हे लाखो लिटर पाणी वाया गेलेले आहे, ख पार खाली बस स्टँडच्या पुढे गेलेले आहे पाणी. मग नगरपालिकेचे लोक आले, त्यांनी पाहिलं आणि आज इथं एक खणलं, या खणल्यामुळं हे तुम्ही अक्षरशः ही गटर आहे, इथं गटर झालेली ती पाहिली का तुम्ही? त्या गटरीत अक्षरशः हे बा, आणि हे घाण पाणी ह्या वॉलमधून ह्या नळाला जातं. हे नागरिकाच्या जीवाशी खेळू राहिले ही nagarpalika. माझं एवढंच सांगणं आहे, तुम्ही हा जनतेचा छळ थांबवा. अन्याय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे असं तीव्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल का ते नगरपालिकेच्या नाकी नऊ येईल.
पाणी प्रश्नावर नगरपालिकेच्या आळागोंदी कारभाराबाबत तुम्हाला काय वाटते याबाबत कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.